फॅमिली, या लाईव्हला आपल्या. काय आणणार होतीस पाच रुपयाचं?
काय नाही.
मग मला बी दे काहीतरी.
मी तुला काय म्हणलीच नाही.
तू म्हणलीस ना पाच रुपयाचं काहीतरी खायला पाहिजे, पाच रुपये.
मग मी कधी म्हणले तुला काय आणून द्यायचंय?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या.
अच्छा, हा, आईला मागू लागले होय.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. नको घेऊ, तुला नाही घ्यायचं तर.
नाही नाही.
चिप्स आण मला एक.
कुठलं?
तू पहिलं खायचेस ते.
ते चिप्स नाही मम्मी.
निळवाला. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आपल्या संध्याकाळच्या लाईव्हला सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लवकर लाईव्हला आपल्या. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असतात तर. आणि तुमचे सगळ्यांचे जेवण झालेत का नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर, कारण की बरेचसे लाईव्हला नवीन पण यूट्यूब फॅमिली जॉईंट आहेत. जेवण झालं का तुमचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर. जेवण झालं का तुमचं? कमेंट करून सांगा बरं. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला लाईक करा. आणि तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हला. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये दिसत राहील. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा.
तुमचं सगळ्यांचे जेवण झाले का नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण तुम्ही तुम्ही सगळेजण लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा लवकर लवकर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. आपल्या अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. आणि तुमचं सगळ्यांचं जेवण झाले का नक्कीच कमेंट करा.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण? मम्मी, चिप्स कसं दिले पाय, स्टॅपलर मारलेले.
आणि नोट कशी दिली अशी गुळगुळी आणि याच्यात आहे का काही?
अशोकने दिले. डेट पाय डेट.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
डेट पाय. फोन घेऊन जा.
जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. या चिप्स खायला, चिप्स खाते मी, तुम्ही पण या चिप्स खायला.
चिप्स खायला या म्हटलं माय. तिथे दिसेना, तिथे दिसेना.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. आवाज. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
काय तुम्ही दिसत नाही, थांबा एक मिनिट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला, लाईक करा. एवढं पाणी उडवताय?
वा ह्याच्यातलं पाणी लय थंड आहे, लय मोठं कडक आहे.
भरत आहे मग कूलर मध्ये.
भरा कूलर मध्ये हे पाणी.
कोणतं?
वा गुडू वापस फोन येईल.
तुला थांबा बाहेर मला करायची.
हा गुडे बाबा काय म्हणाले, ह्यांना फोन नाही द्यायचा सकाळी. चल ठेव. ठेव. ठेव.
तू काय नका करतो भडव्या लवड्या शमन्या चला.
मला पप्पाच बोलले.
मम्मी ऐक ना, मला उद्या सातला उठवायला येशील?
हा आय
मी बघ.
पाहिलं.
तुला तेव्हा किती रुपये पाहिजे होते? दोन रुपये. दोन हजार.
पप्पा फोन नेऊ?
लावू का वापस?
सर साईडला व्यवस्थित
पप्पा फोन नेऊ? पप्पा फोन नेऊ?
आठ मिनिटं झाले.
टायटल थंबनेल टाक.